Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
मस्त ना, एक नंबर. संध्याकाळची आता 7 वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहे जेवायला. आपल्या शेडचं काम झालेलं आहे. तर आज बायकोचा बड्डे असल्यामुळे, वाढदिवस असल्यामुळे नियोजन केलं होतं, म्हणजे कालच नियोजन केलं होतं की आपण बाहेर कुठेतरी जेवायला जायचं. तर आपण चाललो आहे प्रयाग हॉटेलमध्ये, त्यांचा आपण व्हिडिओ बनवलेला. तर तिथे जाऊन आता आपल्याला बघूया, कारण की आज शनिवार आहे, तर व्हेज खायचं नॉनव्हेज खायचं तिथे गेल्यानंतर समजणार आहे. तर बायकोला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी ज्यांनी मला कमेंट करून त्यांचे विशेष म्हणजे आशीर्वाद दिले त्यांना पण खूप खूप धन्यवाद. खूप आभारी आहे मी त्यांची, त्यांनी मला विश केलं आहे. आणि खास आम्हाला विश म्हणजे धन्यवाद द्यावं असं वाटतं मला किरण सरांना. त्यांनी आम्हाला हे बघा काय पाठवलं आहे खूप. आणि आमच्याबरोबर एकदम म्हणतात ना असं काय म्हणतात अटॅचमेंट झाली.
एक चांगली अटॅचमेंट झालेली.
आणि मुळात म्हणायचं का तर गेल्या वर्षी मी माझ्या बड्डेला स्वामींच्या मठात गेली होती. यावर्षी मला नाही मिळालं जायला कारण कामामुळे. आणि आम्ही हे म्हणत होतो की मला स्वामींच्या मठात जाता नाही आलं, आणि तेवढ्यातच मला ह्या पार्सलचा फोन आला की पोस्टाकडून की तुमचं पार्सल आलं आहे. आणि त्यांनी आम्हाला एक पोस्ट केली स्वामींची, ती पण तेवढ्यात म्हणजे एवढा योगायोग होता आणि एवढं ते भारी वाटलं ना. तर आणि हे ते स्वामींच्या मठातून जे त्यांना हे श्रीफळ मिळालं होतं त्यांना हे कोंब आलेत, हे बघा हे कोंब आले, ते हे त्यांनी आम्हाला पाठवून दिले खास.
4 पाठवले,
4 पाठवले आहेत, 4 आहे त्याच्यामध्ये. हे एक पूर्ण एवढं आलं आणि हे बाकीच्यांना कोंब आलेत. आणि एवढं ते भारी वाटतं. त्यांनी आमच्या शेडसाठी पाठवलं आहे की शेडच्या इथे आजूबाजूला लावा म्हणून, पॉझिटिव्ह एनर्जी येईल तुम्हाला. खूप छान वाटलं की हो पुण्यावर आणि लोकं आमचा एवढा विचार करतात, खूप खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं.
ते पण पुण्यावरून आलं आहे.
आणि आज बड्डेच्या दिवशी आलं की हे स्वामींच्या इथून आलं ते असं वाटतं मला स्वामींचाच आशीर्वाद मिळाला.
आणि त्यांनी मला मेसेज पण केला की आज तुला भेटावं, कारण की आज स्वामींचं प्रकट दिन आहे आणि त्यांना पण माहीत नव्हतं की तुझा आज वाढदिवस आहे म्हणून.
प्रकट दिन आहे. हो हो, खूप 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 छान वाटलं मला, खूप छान. Thank you thank you thank you very much त्यांनी हे पाठवल्याबद्दल.
आता जाऊया आपण ना. आणि आज आपल्याकडे कार नाही आहे,
हो हो, नक्की नक्की. आम्ही आज स्कूटीने जाणार आहोत.
स्कूटी नाही जाणार, कारण की आपल्याला इथून जायला साधारण तरी यांना 40 मिनटं लागतात, 35 ते 40 मिनटं लागतात.
हो, म्हणून आज आम्ही लवकर निघालो आहे.
हे बघा आता 7:15 वाजायला आलेले आहेत, तर 10 मिनटं पुढे आहे घड्याळ.
हो, पूजा झाली आहे माझी, पूजा झाली.
<laughs> कारण की 7 वाजता संध्याकाळी निघायचं नसतं, म्हणून आम्ही थोडंसं उशिरा निघतो, म्हणजे नंतर 5 मिनटं उशिरा निघूया.
हो, बत्तीच्या टायमाला मी बाहेर जात नाही आहे, थोडं म्हटलं थोडं लेट जाऊया, लेट गेलं तरी चालेल.
हो. आणि आज मस्त की व्हेज खाणार नॉनव्हेज खाणार आहे, माझ्याकडून पार्टी म्हणून बोललो Veg ना, कारण की आमचं असंच नियोजन झालं होतं की आपण उद्या कुठेतरी बाहेर जेवायला जाऊया.
व्हेज व्हेज veg veg veg. हो हो, आमचं नक्की होतं कारण कामाच्या व्यापामुळे कुठेच नाही मिळत.
आणि कालच ती मुंबईवरून आली,
आणि मुंबईवरून पण आले आणि मला खूप जण कमेंट करतात आहे की मी व्हिडिओमध्ये का दिसत नाही आहे सुनीलच्या, कारण शेडमध्ये असतो आणि जेव्हा सुनील व्हिडिओ करतो तेव्हा मी नसते तिथे.
कारण की आम्ही शेडमध्ये बिझी आहे.
आणि इतर वेळेस माझ्या खूप काम असतात, कारण मला दिवसभर टाईम नाही मिळत. व्हिडिओ माझ्या स्वतःच्या चॅनलवर मी व्हिडिओ टाकत नाही आहे, कारण या थोडं म्हटलं सगळं सेटअप होऊ द्या आमचा, त्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ करू असं झालेलं आहे. खरंच खूप आम्हाला हो शांतपणे काम करता येईल.
शांतपणे काम चाललं आहे. आता आपण पोचलो आहे हॉटेल प्रयागला. तर राजापूरमध्ये आलात ना तर नक्कीच तुम्ही इथे या हॉटेल प्रयागला. आपण याचा व्हिडिओ बनवलेला आहे, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, नक्कीच बघा. आई बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर इथे समोर सुलगाव फाटा आहे आणि राजापूर तालुक्यामध्ये आलात तर नक्कीच या हॉटेल प्रयागला. तर आम्ही आज आलो आहे इथे जेवायला, स्पेशल नॉनव्हेजची ऑर्डर द्यायची आहे. मस्त हॉटेल आहे. आम्ही आलो होतो जेवायला, ऑर्डर तर दिलेली आहे, पण आमचं नियोजन काय होतं की पहिलं जेवायचं नंतर केक कापायचा. पण आमचा डिसिजनच चेंज झाला आहे. बायको आतमध्ये बसली, तिला माहीतच नाही आहे. आणि लाईटिंग वगैरे केलं आहे ना स्पेशल आमच्यासाठी ठेवलेलं आहे त्यांनी, कारण की मी दुपारी येऊन आहे ना हा केक देऊन गेलो, बायकोला माहीत नाही आहे. बायकोला बोललो की मी आमच्या भूमध्ये जाऊन येतो, पेट्रोल घेऊन येतो म्हणून. हा केक आणलेला आहे तिच्यासाठी. हे दोघं नवरा बायको एकदम हेल्पफुल आहेत. हा हे बघा, हा केक आणला आहे. व्हेज आणि नॉनव्हेज ते पण मला माहीत नाही, कारण मी घाईघाईमध्ये आणलं, तिला माहीत नाही आहे. तिला बोललो आलो मी 5 मिनटामध्ये. असं पुढे दाखव नाव. हे बघा प्रणाली. चला चला बाबा, चला चल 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 चल. रिॲक्शन बघूया ना तिथे काय आहे ते. हां ते रिॲक्शन बघूया काय होतं तिथे. ए चल चला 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 चला.
To you happy birthday.
आणला Cake कोणी आणला?
<laughs>
हे कधी आणला?
यांनी आणलाय.
कशाला हे?
तुम्हाला मी नाही, ज्याने
मग कोणी आणला?
मला पण नाही खरं, मला पण खरं माहिती
आणायचं त्याने आणला दुपारी.
तू आणलास?
नाही,
मी कधी येणार?
कोणी तुम्ही आणलात का? कोणी आणला?
अरे मी कशाला, मी तर तुझ्याबरोबर होतो शेडवर.
मला पण नाही. म्हणून तर मी तुला बोलतोय केक नाही कुण्या, म्हणजे केक नाही आणला तू बर्थडेला.
मला तर आत्ता कळलं, स्टेटस बघितलं तेव्हा कळलं, उशिरा कळलं.
वहिनी खरं सांगा.
वहिनीने आणलाय, वहिनीने आणलाय.
हे ना
म्हणजे वाढदिवसाचं नियोजन बघा केव्हा होतं ते.
बसा, शुभेच्छा द्यायच्या आहेत आम्हाला दोन्ही.
हो. तर तुम्हाला हे टूर दाखवतो, छोटंसं टूर नंतर दाखवतो. पहिलं आम्ही केक वगैरे कापून घेतो मस्त की हे कसं काय केलं आहे ना ते दाखवतो तुम्हाला नंतर. हे थांब, सगळे येऊ दे, एवढी घाई आहे.
अच्छा याच्यात होता. मला एवढी काही नाही, पण केक कोणी आणला ते सांगा पहिलं फक्त मला.
आम्ही ऑर्डर दिली आहे. हा, आम्ही ऑर्डर वगैरे दिलेली आहे.
प्रयागची टीम आहे.
टीम
केक कुणी आणलाय सांगणार आम्ही 100%,
प्रयाग हॉटेलची सर्व टीम येणार आहे.
पहिला सांगेल टीम कोणी आणला, मग कटिंग करते मी केक.
सांगणार 100%, कापल्यानंतर सांगणार.
या या.
आपल्याला
येतात येतात सगळे.
या या या. आमच्या फॅमिलीमधला एक बर्थडे आहे.
हो.
आमचे हे माळी आमच्या मिसेसचा, तो आपण सगळ्यांनी एकत्र साजरा करायचा आहे. या दादा, ये दादा, ये 2 मिनिटं.
गाणं लावू का मी तिकडे?
आता चला
म्युझिक प्ले करते.
म्युझिक लावायचं हो ना?
चालेल ना.
हे घे, म्युझिक हे घे पूर्वा.
तर हे बघा ना, हा केक आणलेला आहे, त्यासाठी मनापासून धन्यवाद प्रसाद.
केक कुणी आणला माहितीये का?
<laughs> बाबांनी आणलाय,
सांगू कटिंगचं कसं सांगू मी?
मी आणला, मी सुनेसाठी
बाबांनी आणलाय. हा
वहिनी कन्फ्युज आहे.
मुलगीसाठी मी आणलाय केक. आज बर्थडे आहे ना.
केक कुणी आणला?
मला सांगत नाही केक कुणी आणलाय, मला काय नाही, मी
तोपर्यंत तुम्ही कापायचं नाही.
हा.
खाऊन नाही. केक कुणी आणला तो सांगा मला.
मला तर मगाशी समजलं.
आमचं कालच डिसाईड झालं तर जेवायला जायचंय म्हणून, प्रयागलाच जायचंय.
हा
म्हणलं हो जायचं, तिकडे जायचंय. आणि स्पेशल ती मुंबईवरून आली बड्डेसाठी.
मग
हो, बर्थडे साठी मी गावी आली होती, हे
हा मग बरोबर.
ती गेली होती, मुंबईला गेली होती.
खरं आहे.
आमच्या हॉटेलला प्रेफरन्स दिला पहिला
हा
हो हो, हे खरं आहे.
बर्थडे साठी.
केक कोणी आणला सुनील?
मुंबईवरून खास येऊन
अरे बाबांनी आणला सांगतो काय.
तुम्ही आणला? Thank you.
काय करणार?
मग तुम्ही मगाशी बोलात बर्थडे,
तसं नवऱ्याने आणायला पाहिजे ना, तो आणला ना म्हणून मीच सांगितलं. अरे म्हटलं एवढं बड्डे आहे बायकोचा,
तुम्ही मगाशी जाऊन कधी आणलात मग?
ते बरोबर मी केलं.
पण म्हणजे याने केव्हा केकच आणलेला नाही वाढदिवसाला,
मला काय
नाही,
काय म्हणताय
पण गावी आल्यावरती प्रेम वाढत चाललंय, वाटत नाही?
केकच नाही, केक
हो.
हा
नाही.
नाही मी खरं सांगू, पहिल्या वर्षी आणलं होतं आणि नंतर 4-5 वर्ष आणलंच नाही.
ऍक्च्युली केक कसा मुंबईला आमचं एकत्र सेलिब्रेशन होतं, म्हणजे लहान भावाचा काल बर्थडे होता आणि माझा आज असतो.
हो.
असा
काल मेवण्याचा बड्डे होता
हा, मग दोघांचं आमचं एकत्र सेलिब्रेशन
हा
आणि आज हिचा 8 आणि 9.
होतं मुंबईला. मुंबईला मी केक कापून आली, म्हणून मी बर्थडे साठी मुंबईला गेली होती.
हो, आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये आमचे बड्डे भरपूर आहेत.
हा
हा
पण केकची तयारी झाली होती दुपारी.
दुपारी.
बाबाने केलेली आहे
तुम्हाला कोणी सांगितलं बर्थडे माझा?
मी आता पाहिला स्टेटस वरती.
याच्यावरती फेसबुकला.
फेसबुकला.
हो
मग
फेसबुक तर नाही माझे फ्रेंड आहेत, मग फेसबुकला कुठून बघितला?
ना, पण समजतं ना कोण मला माळींच्या मिसेसचा बड्डे आहे हे मला फेसबुकला एकाने सांगितलं.
अ,
माळी तुमचे मित्र घरगुती आहेत, त्यांच्या मिसेसचा. हो ग, चला केक आणायचं म्हटलं, ना काय बोललो नाही.
होय. हम्म,
मला वाटलं तू संध्याकाळी 4 वाजता, मला वाटलं फोन करशील तू.
हम्म.
हे काहीतरी चाललंय तुमचं असं मला वाटतंय.
नाही रे बाबा,
हे बघ, दुपारी माळी त्या आल्याबरोबर ती लोकं होती लगेच युट्यूबर्स, युट्यूब जेवायला होते ना, त्याने ओळखलं युट्यूबर्स आहेत, युट्यूबर्स आहेत.
कोण आला होता दुपारी? हा इथे आला होता.
मी कधी आलेलो?
त्या दिवशी, परवा दिवशी, आज नाही रे,
बाबा काका आता तुम्ही खोटं बोलताय.
<laughs>
आज म्हटलं मी, आज म्हटलं, आज म्हटलं का
काका बोलले आता.
मी कधी आलो होतो?
नाही नाही नाही, आज म्हटलं का आज म्हटलं का मी?
हा आज आलेलाच नाही
हं,
नाही नाही, त्या दिवशी आले ना त्या दिवशी.
त्याने त्याने हा नाही केक
म्हणजे मी काय सांगायचं तात्पर्य काय, ते फेमस आहेत, त्याच्यामुळे मला त्याच्यावरून कळलं ते की आज
हा. हम्म. अरे मी कधी येणार? मी तर शेडवर होतो.
बसा.
हा ना आलेलाच आला असता तर केक हा ज्या माणसाने आणला त्याने आणून दिला, मी तर आणला. मी आता स्टेटसला पाहिला.
आता केक कापण्याच्या अगोदर तुम्हाला दाखवतो मंडळी की या भावाने ना बघा चटईचं असतं ना तसं लुक दिलेलं आहे मस्तपैकी.
तिला दाखव, तिला बघायचं होतं ना.
Happy birthday, happy birthday. मामी मला पण आलाय केक.
ए थांब थांब, ज्यांनी केक आणलेलं बाबांना thank you बोल.
नाही नाही thank you.
धन्यवाद.
तुम्ही लोक हसताय म्हणजे काहीतरी
<laughs>
दिसपूर नाही
आहे.
मी सांगू कोणी आता मी खरं खरं सांगतो,
त्यांनी, अरे
हा
तिच्या नवऱ्याला यावेळी वाढदिवस करायचा होता. सकाळी आला, दुपारी आला, केक ठेवलं इथे आणि म्हणतो सांगू नकोस अजिबात, उद्या
आता खरं बोलायला पाहिजे ना.
हा
जाऊन.
हा दुपारी कधी आला होता पण
मग खास
मग खास केक घेऊन आला,
ह्याच्याबरोबर तर मी होती.
केक नाही, तो असा फेरी म्हणून राजापूरला जाऊन तिकडे केक घेऊन त्यानंतर इथे ठेवला, याच्यानंतर परत तिकडे
सरप्राईज देऊन.
कधी कधी आला असतो दुपारी इकडे?
आलो आलो.
सगळी फास्ट मुवमेंट, पटापट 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 केलं
फास्ट.
पण आम्ही तर एकत्र आलो.
सगळं.
<laughs> हे तर हे
ते गावी आल्यावरती प्रेम वाढत चाललंय.
हो.
हा
<laughs> तर आपण दुपारी केक घेऊन आलो होतो. तिला सांगितलं मी येतो पेट्रोल घेऊन, पण आलो केक घेऊन आलो इथे. नंतर मग आम्ही पुन्हा शेडवर गेलो. चला आज सेलिब्रेट करूया. पण त्या अगोदर सांगतो की वहिनी आहे, हे बाबा आहेत, हा वहिनीचा भाऊ आहे, हा मुंबईला जाणार नाही हा.
शनी.
<laughs> हा प्रसाद आहे. आणि आमचे एक कुक आहेत, स्पेशल कुक आहेत हे
हा
महाराज महाराज,
महाराज.
मार
हो, आणि ते बाबा आहे. या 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 सगळ्यांनी या.
ही सगळी प्रयागची टीम आहे
हो, कारण की आम्ही दोघं इकडेच आहे ना.
किती?
आणि आमचे प्रयागचे मार्गदर्शक आहे ते.
हो. <laughs> चला सुरुवात करूया.
हा
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pranali,
happy
happy birthday.
happy birthday to you.
आता तू घे, स्वतः घे.
बाबांना दे. मस्त झालेला आहे बर्थडे.
Thank you सर्वांना एवढं मोठं सरप्राईज दिल्याबद्दल.
आम्ही जेवण पहिलं करणार होतो, पण नंतर बोलून नाही, पहिलं केक कापून घेऊया, नंतर जेवूया.
सगळ्यांना
सगळ्यांनी जेवायचं आहे आमच्याबरोबर.
तुमच्या बरोबर आणि
होय.
कोण जेवण देणार कोण?
बाकीच्यांना
शनी
असं नाही,
लहान भाऊ सगळ्यात,
सगळ्यात लहान.
सगळ्यांचाच लहान झाला तो.
मी मोठा आहे, मी मोठा भाऊ.
मोठा भाऊ, लहान भाऊ.
हा जाणारच नाही मुंबईला.
हा ना, याला 6 महिने झाले इकडे, 6 महिने झाले.
6 महिने झाले. आता जाणार, आता नाही जाणार तू.
हा माळिया झाला नाही, याने सांगितलं मी मुंबई सोडली तर तू पण सोड, त्याने पण सोडलं
होय तू पण होय
बाबा बाबा एक मिनिट या.
बाबा या,
खरंच खूप thank you. म्हणजे खूप असं रडायला येत आहे मला, कारण माझी फॅमिली सगळी मुंबईला आहे, सासरची आणि माहेरची, आणि फॅमिली सारखं आहे, खूप बरं वाटतंय.
सुनील माळीसाठी.
धन्यवाद.
आता खाऊया.
आता जेवूया. हो, आता एक टूर दाखवतो मंडळी की आता हे कसं नियोजन केलेलं आहे. तर बाहेर जाऊया, थोडं लाईट वगैरे लावू बाबा असेल तर इथे या साईडला आहे ना इथे.
इथे हा
इकडून पण येऊ शकता.
हे बघा मंडळी, हे हॉटेल आहे ना, मस्त यांनी नियोजन केलेलं आहे. आणि इथे बघा कोकणामध्ये तर शेती केली जाते, पण आहे ना आता हे भविष्यामध्ये ना हे लुप्त होत जाणार आहे शेती वगैरे, कारण की बरेच जणांनी शेती सोडली. पण या भावाने नांगर वगैरे मस्त त्यांनी लावलेलं आहे. त्याचबरोबर आहे ना आता ही लुप्त होत चाललेली आहे. तर गॅसबत्ती आहे ना, मी जेव्हा लहान होतो त्यावेळी लग्नाच्या वेळी अशी गॅसबत्तीचा वापर केला जात होता, सूप वगैरे. आणि इथे बघा मस्त हे हॉटेल त्यांनी मस्त सेटअप केलेलं आहे, जेवढं बोलेल तेवढं कमी आहे. आणि आपले सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती मस्त वाटतं एकदम भारी. आणि इथे डिस्प्लेला त्यांनी असं नेम प्लेटसाठी केलेलं आहे की ज्याचा कोणाचा बड्डे असेल किंवा काही एंगेजमेंट वगैरे काही असेल ना, छोटं पार्टी वगैरे, तर त्यासाठी केलेलं आहे. आणि इथे बसण्यासाठी मस्त केलं त्यांनी. तर बिग थम्सअप. आणि आमच्यासाठी ही राखीव जागा केली होती भावाने, मस्त आहे. याला साधारण किती खर्च आला अंदाजे? बोलता येणार नाही, सांगता येणार नाही,
काय झालंय बोलता येणार नाही, पण जसं जमत गेलं तसं करत गेलो. अजूनही याच्यामध्ये थोडं काम बाकी आहे, सजावटीचं भरपूर काम बाकी आहे, सजावटीचं काम बाकी आहे.
भरपूर काम बाकी आहे ना.
आपला कोकणी फील अजून आणायचं आहे याच्यामध्ये, खूप गोष्टी लावायच्या, जमा करायच्या, जमा करतोय.
हे काय आहे एक्झॅक्टली?
हे बांबू आहे ना, बांबूचं झाड, त्याच्यापासून त्या पट्ट तयार करून ती चटईसारखं विणलेलं आहे, ते विणले ते ऑर्डर दिली होती, ते अजून त्यांनी तयार करून दिले मला.
हां हां, हे चटईसारखं एक विणले आहेत ते ना. ओके, हां हां. तर इथे एक साधारण 10 एक जण बसू शकतील.
हां, बड्डेवर एक 15-20 जणांचा बड्डे इथे आतापर्यंत एक 10 एक बड्डे झाले इथे.
ठीक आहे, म्हणजे बड्डे वगैरे करायचा असेल इथे करू शकतील. होय ना इथे.
झाले
तर या साईडला पण आहे, तुम्हाला दाखवतो. इथे पण थोडासा अंधार होऊ शकतो. तर बघा इथे आहे ना सिटिंगसाठी केलेलं आहे की जे मंडळी येतील त्यांना प्रायव्हसी वगैरे पाहिजे असेल त्यासाठीच ना.
त्या वर्षीसाठी गेलेले. हां,
मस्त आहे की चांगलं नियोजन केलं आहे.
आणि ते पण बघ ना, गॅस बत्ती वगैरे आहे ना, थोडंसं चेंजेस झालं, मॉडिफिकेशन झालं आहे, पण त्याचा लुक दिलेला आहे त्यांनी. दिवसा आलं असेल तर आपल्याला नाईटचा लुक करता आला नसता, पण भविष्यामध्ये आपण नक्कीच एक वेगळा व्हिडिओ बनवूया. फक्त हे दोनच रूम केलेले आहेत, म्हणजे एका इथे 4 जणं बसू शकतील आणि तिथे 4 जणं आणि त्या साईडला 15-20 जणं.
4 जण बसतात तिथे, 4 जण त्यासाठी पण
मस्त चांगलं नियोजन केलं आहे. अजून होणार आहे डेव्हलप. काय भावा, डेव्हलप होणार आहे ना भविष्यात?
नक्की नक्की खूप बदल करायचे.
हां, तर स्पेशल आम्हाला आजचा दिवस आहे ना, हे राखीव ठेवलेलं
राखीव ठेवलेला आहे
दोन
आहे <laughs>
इथे, 2 माणसांसाठी एवढी जागा केलेली आहे.
माणसांनी एवढी, दोन माणसांसाठी एवढी जागा.
दोन माणसांसाठी. पण चांगलं आहे. भविष्यामध्ये आता म्हणजे कोकणामध्ये पण आता हळूहळू वेगवेगळे ट्रेंड होत चाललेलं आहे, होणं
हो.
मुळात इथे प्रायव्हसी किती आहे की प्रत्येक फॅमिलीला प्रायव्हसी आहे.
गरजेचं. हो, मस्त.
मी शॉक झाली आहे.
<laughs>
आम्हाला पहिलं म्हणजे शूट करायचं होतं, पण आता बायकोच्या बड्डेच्या दिवशी ते शूट करता आलं. पण भविष्यामध्ये आपण एक चांगलं नियोजन करून एक चांगलं शूट करणारच आहोत.
आणि आज थोडी गर्दी होती, त्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी करायच्या राहिल्या वाढदिवसाला.
हां.
आणि आता आपण वहिनी येऊन खूप वेळ झाला, जवळपास तासभर तरी थांबायला लागलं, त्यासाठी आम्ही माफी मागतो.
हो हो, नाही रे बाबा, काय नाही, चालतंय आपलंच आहे.
<laughs>
मला वाटलं की ऑर्डर लेट आहे म्हणून मी बसू नये, म्हणलं काय करू एवढा वेळ बसू नये, तेच चाललं होतं.
हां, कारण की आलं ना इथे कोकणामध्ये तर नक्की राजापूर तालुक्यामध्ये आहे ना, म्हणजे राजापूरपासून एक 20 किलोमीटर आहे हायवेपासून, आणि कोस्टल रोडलाच आहे.
हो,
जे म्हणजे कोस्टल रोडने जात असेल म्हणजे देवगडला गणपती, राजापूर गणपती रोडलाच आहे, तर नक्कीच प्रयाग हॉटेलला या.
राजापूर गणपतीपुळे रोड
याचा व्हिडिओ मी याची लिंक देतो, तुम्हाला कसं यायचं असेल ना, याचा पूर्ण मॅप वगैरे आहे ना, गुगल मॅप मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, पण नक्कीच तुम्ही एकदा या इथे. पण मस्त नियोजन केलेलं आहे, जबरदस्त. एकदा व्हिजिट द्या तुम्ही. आणि आता आम्ही बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे आमचं, आता जेवण घेतो मस्तपैकी, कारण की कावळे ओढायला लागलेले आहेत पोटामध्ये.
आता जेवणार आहोत.
ऑर्डर दिलेली आहे भावाला, झाली आहे ना, धन्यवाद.
दिलेली आहे, दिलेली आहे, झाली रेडी, झाली झाली झाली.
लॉलीपॉप आलेला आहे, फुल मागवलं होतं, पण आता कसं आहे की कस्टमर भरपूर होते तर क्वांटिटी कमी निघाली, म्हणून आम्ही हाफच आता ऑर्डर केलेला आहे. आणि अजून काय मागवलं आहेस तू? स्पेशल
प्रयाग स्पेशल चिकन अंडे, हो, भाकरी.
चिकन अंडी मागवलेली आहे आणि भाकरी. हो, पहिला आम्ही स्टार्टर खाऊन घेतो, त्यानंतर मग ऑर्डर येणार आहे. वेळ जाणार थोडाफार तरी. आपण जेवण एकदम मस्त असतं. जेव्हापासून ओपनिंग झालं तेव्हापासून आम्ही येतो कंटिन्यू.
इथे कंटिन्यू आणि घरगुती जेवण, घरगुती चव.
घरगुती आणि टेस्ट आणि त्रास होत नाही.
हो,
मुळात सांगायचं म्हटलं ना की खाल्ल्यानंतर त्रास होतो असं काहीच नाही आहे. नॉनव्हेज खायचं व्हेज खायचं माहीत नव्हतं, पण आम्ही नॉनव्हेज येताना डिसाईड केलं की नॉनव्हेज घ्यायचं म्हणून. आता आम्ही आणलेलं आहे मस्तपैकी आहे ना प्रयाग स्पेशलचं चिकन अंडी.
प्रयाग स्पेशल चिकन, चिकन अंडे.
मस्त, एक नंबर.
आणि असे फ्रेश आहे, फ्रेश बनवून देतात.
हा, जेवण एक नंबर असतं यांचं.
असं नाही की लगेच ऑर्डर दिली की लगेच आलं, एकदम फ्रेश.
हा, फ्रेश असतं. वेळ लागतो, म्हणजे एक सांग तरी 20 मिनटं जातील, पण जेवण तुम्हाला घरच्यासारखं मिळतं, गरमच्या गरम. चला आता जेवूया आपण. भारी वाटतंय, एक नंबर. काय वाटलं पण नव्हतं हिला की मी असं बर्थडे सेलिब्रेशन करेल म्हणून. आणि पहिल्या वर्षी आम्ही लग्नाच्या पहिल्या वर्षी केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही
तेव्हा आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो,
महाबळेश्वरला गेलेलो आणि नंतर माझा ॲक्सिडेंट झाला आणि नंतर आम्ही गावी आलो.
कुठेच गेलो नाही आम्ही आणि सेलिब्रेशन पण नाही.
मग कुठे गेलंच ना, म्हणजे सेलिब्रेशन बंद झालं आमचं. गेल्या वर्षी करायचं होतं ते पण राहून गेलं. आणि या वर्षी आमचा बड्डे म्हणजे हिचा बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे मस्त की. आणि आमचा एकाच महिन्यामध्ये बड्डे असतो. म्हणजे आताच माझ्या बड्डेची पार्टी दिली हिला, हिला केक दिला आणि मी पार्टी दिली.
हो हो, असं काही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
चला हो. <laughs> कसं आहे जेवण, कसं आहे? तर आम्ही पण तुला भरवतो.
खूप दिवसांनी भरवलं ना आपण.
घे. मस्त ना, एक नंबर. प्रेम वाढू दे. <laughs>